नमस्कार, Loknirdhaar चॅनलतर्फे आज आपण इथे अटल उद्यान, अटल स्मृती उद्यान, बोरिवली पश्चिम ते एक सुषमा स्वराज मंचातर्फे अध्यक्ष श्री रवींद्र कट्टी आहेत. त्यांचं कार्यक्रम सुषमा स्वराज मंचाबद्दल त्यांचं काही म्हणणं आहे ते जरा ऐकून.
नमस्कार, मी रवींद्र कट्टी, अध्यक्ष सुषमा स्वराज मंच. साधारण 2 वर्षापूर्वी या सुषमा स्वराज मंचाची स्थापना झाली. काही समविचारी व्यक्तींनी आम्ही एकत्र येऊन हा मंच स्थापन केला आणि आमचं मुख्य उद्देश असं होतं की परराष्ट्र व्यवहार, आंतरराष्ट्रीय व्यापार, त्यानंतर परराष्ट्रविषयक ज्या काही घडामोडी असतात, डिप्लोमसी आहे, कूटनीती आहे, अशा सगळ्या गोष्टींबद्दल सामान्य लोकांना किंवा अगदी सुशिक्षित आणि सुजाण लोकांना सुद्धा त्याची फारशी माहिती नसते. तर या सुशिक्षित वर्गासाठी एक या विषयांवर एक त्यांच्यातली अनभिज्ञता दूर व्हावी या दृष्टीने आम्ही हा मंच स्थापन केला आणि या मंचाद्वारे दर महिन्याला एक व्याख्यान या प्रकारे आमचा कार्यक्रम असतो आणि या विषयातले जी तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांना बोलवून एक व्याख्यान या आंतरराष्ट्रीय विषयांसंबंधीचं एक एक विषय असतो आणि त्या दरम्यान हे त्या विषयांमध्ये हे त्यांचं व्याख्यान म्हणजे आयोजित केलं जातं. तर अशा प्रकारे हा आमचा म्हणजे उपक्रम आहे. आणि आतापर्यंत म्हणजे जानेवारी 2023 साली पहिलं व्याख्यान आमचं झालं, त्यानंतर 9 व्याख्यान आतापर्यंत झाली, आजचं हे 10वं आहे. आणि हा उपक्रम म्हणजे मुख्य म्हणजे ही व्याख्यान संस्कृती पुन्हा चालू असावी आणि लोकांना प्रत्यक्ष व्याख्यान ऐकण्याचा एक त्यांना संधी मिळावी ह्या बोरिवली भागामध्ये, हे ह्या दृष्टीने साध्य होत आहे याचा आम्हाला आनंद आहे.
धन्यवाद सर.